जय भय बय कड कड गड घड जड धड
पेन पेन ठेवून वाच.
गड ध
सिस्पेन्शियल ठेव.
ध.
सिस्पेन्शियल ठेवायचं तिथं वाचायचं.
पहिल्यापासून वाचू.
वाच.
कड गड घड
कुठलं वाचते कळतंय का आम्हाला?
ग घड जड धड नड पड फड वड पथ पथ लथ लथ नभ नभ य म यम य स यस ब स बस र स रस हस हस य य ज्ञ यज्ञ.
हं. दुसरं.
दुसरं नहीं है.
वाच की अजून.
नहीं, मैं नहीं वाचूंगा.
दुसरी ओळ वाच.
खत्म है.
हं.
खत्म है. ए म्हणू क्या?
तीन अक्षर येतं का वाचाय तुला?
तीन अक्षर इथपर्यंत का?
हं.
अशी तीन अक्षर वाचायची ना?
हो, तीन तीन एवढं हे येतं का वाचाय तुला?
हो.
काय आहे?
क ढ य कधय.
शिस पेन्सिल ठेवून वाचायचं.
क ध य कधय.
पप्पा पप्पा लिहू का असं? हा.
हं, ले.
बघू.
वाच.
कधय खद कदय.
कढई आहे.
क ड य कडय. ख ड क खडक.
हो.
गणक. घटक. चटक. चमक. चरक. जनक. झटक.
कवच, कवट, कळस, जवस, तरस, नवस, पळस, फणस, सरस.
पडेल.
नाही बाबा.
येतंय की तुला वाचाय. दहा पैकी दहा पडली.
नाही वाचणार मी.
वाच. म्हणतील गंड हाय पोरगी.
गप्प बसा. शाळेत हुशार आहे सगळ्यात.
गंड हाय बाई म्हणलं येत नाही तिला काय.
कोण म्हणलं?
बाई सकाळी डोग्या बाई का कुठली बाई.
कुठलं? हुशार आहे सगळ्यात.
वाच वाच.
हे वाचू का?
वाच.
उ
त्याच्या खाल्लं वाच, ते राहू दे.
वाचा.
हां.
फरक, फरक, बदक, भटक, भटक,
रक्षक.
रथक.
त्याच्या खाल्लं वाच आपलं.
बाबा बाबा अरे हा का?
काय लिहिलंय? कुठली लिपी लिहिली?
पाचशे.
पाचशे लिपी. अंगणवाडीतच ठेवतील डबल तुला.
वर झाला कसा?
तर वहीवर चांगलं लिहित होता, बघ वहीवर काय लिहिलेलं. कुठे गेली वही?
पाच लिहिले.
पाच आहे वय. ह्याच्यावर चांगलं लिहिलंय की.
मम्मी, तांदूळ धुवा.
नको इतकं वैताग.
वाईट धुवायचं करू का?
असू दे.
नको.
दुकान कशात तर व च क वतक, दोन खायचं, स त क सत, दोन काढायचं.
नको तू बाप्पा खाऊ दादा. दुखतंय.
हा.